चला चला, या या.
चला गाईज, फायनली ताईने आपल्याला मस्त इथे थंडा घेतलेला आहे. चला पिऊया.
पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला, आता आपण चाललेलो आहेत घरी. रोशनच्या दुकानाचे ओपनिंग आहे, तर ओपनिंगसाठी आपण चाललेलो आहे. तर चला गाईज, आणि आपला कंटिन्यू करा. तिकडे काय काय होतं पूर्ण मी तुम्हाला शूट करून दाखवणार आहे. तर चला, आम्ही तिकडे गेल्यावर बाबा आमची कधी एन्जॉयच असते, तुम्हाला तर माहिती आहे. तर चला गाईज, आता आपली ट्रेन आहे, आपण ट्रेनला चाललेलो आहे. तर चला. आलेलो आहे स्टेशनला. चला बाबू, चला बाबू, चला चला गाईज, आपण उतरलेलो आहे आता डायरेक्ट घरी. हो नका जिली, ए जिली, जिली. गाईज बघा, कधी का नाही येत पण ही वलगते लगेच. कपडा माकवलं माझं, कपडा माकवलं, कपडा. चल चल घरात चल, ये घरात चल, ये ये घरात ये, घरात ये जिली, या ये घरात ये, चल घरात, घरात चल. गाईज, बाबू आमच्या माईजवळ येत नाही. ये बाबू, ये या ये लवकर ये. बाबू आमच्या बसल्या गाडीत. दादा फिरो, दादा फिरो. आ आ आ हा, हँडल फिरो, हँडल फिरो, हँडल फिरो बाबू. हा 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 हा, मस्त.
याला धर, याला धर. तिला रिमोटची गरज नाही आहे. तेव्हा इथं बटणार ह्यो असा केला तर दाबू नको. ह्यो रेस द्यायची की पुढे जाईल आता या.
चला गाईज, आईने नाश्ता मागवलेला आहे, तर जरा नाश्ता करू. आणि आज इतकी थंडी आहे ना, भरपूर थंडी आहे ना. इकडे पाऊस बी भरपूर पडला आणि मी येताना बी पाऊस पडत होता, भरपूर पाऊस पडत होता. त्याच्यामुळं भरपूर अशी थंडी लागते, काहीच करावंसं वाटत नाही. तर चला, इकडे आपण नाश्ता करून घेऊ. सर्व काही आणलेलं आहे. इकडे आहे भजी, समोसे. बाबू, प्लेट आणजा ना, प्लेट आणजा. नाही, असं नाही खायचा. आई धर, अजून धर. आ आज किती दिवसामध्ये समोसा खाते. समोसा मला खूप आवडतं, पण आजच खाते, जास्त मी खात नाही.
बटाटे आहेत ना?
बटाटे आहेत म्हणजे मी नाही खात नाही. आणि त्यांनी या काय बोलतात, मैदा, मैद्याचा खायचा नसतं. कांदा भजी चांगले आहेत, कांदा भजी खाल्ली जायचं.
बघू गाईज, बघा बाबू आईच्या पाठी लागला. आई गेली बाहेर, आईच्या पाठी लागलाय. घरामध्ये बोलते येत येत नाही. बाबू आई गेली, बाबू आई गेली, जाऊन दे. आई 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 परला आमचा पोऱ्या परला र परला. ए बाबू आई गेली. आ गाईज पूजा आली.
मोबाईल पकडून ठेवला मी, खोलाच्या अगोदर मोबाईल खोलून ठेवला.
गाईज मी आता खुश झालो भरपूर. किती दिवसामध्ये बघितली पूजाला.
हो काय?
आम्ही कशी पहिल्यासारखी अशी भेटत नाही ना. पूजा बी बिजी, मी बी बिजी.
हा, 12 वर्षाची एकदा भेट होत आमची दोघींची.
मग काय लय खुश, लय खुश, <laughs> खुशीच मावन आहे ना.
मला खुश होत आम्ही दोघी. बाबा बाबा केला का?
बाबू बघा आमचा केला खातय. वहिनी त्याला केला देत नको जाऊ, सर्दी बिर्दी व्हायची, कप व्हायचा. ए बाबू टकलू. चला गाईज, जरा कपडे मी चेंज केले. आम्ही चाललेलो एस्प्रे मॉलला जरा व्हिडिओ काढायला. आवड आहे ना, मग आवड आहे तर आम्हाला करायला पाहिजे, व्हिडिओ काढायला पाहिजे. आणि पूजा बघा कसली दिसते आज, बाबा डेंजर एकदम. तर चला, आणि येऊन लगेच आपल्याला रेडी व्हायचे. तर पूजा बोलते चल बोलता आपण मॉलमध्ये बोलतो येऊ बोलतो चल. आणि याला घेतलेलं आहे खास व्हिडिओ काढण्यासाठी. असं एक जण कोणतरी लागते बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड पाहिजे आम्हाला, बॉडीगार्ड.
चल हा चला,
कोणी काय बोलला तर मारायला. मलाच कोणी नाही मारायला पाहिजे. चला.
तुला कशाला कोण मारत. चला गाईज, आता आपण जाऊ. चलो चला पूजा, काय काय शॉपिंग करणार आहेस ते मला सांग.
हा,
हा मला सांगायचा पहिला.
तुला सांगू? गाईसला पण सांगू.
नाही मला सांग. अय्या पूजा घाबरली. गाईज छान वाटते. हा काय काढू, खूप छान असा फील येते. मी मला वाटलं माझा बाबूला ठेवला का सांगू गाडीवर, जे गाडीमध्ये हवा नव्हती त्याच्यामुळे बाबूला मी घेतलाच नाही, बाबूला ठेवला घरी. चला गाईज इकडे बघा किती छान मस्त वाटते. फोटो काढासाठी खूप छान आहे. मी बी आता फोटो बिटो काढते जरा. हे पूजा चल ये. चला गाईज आता आपण वरती जाऊ. तुम्ही घेतलाच ना गाई?
याच्यावर मला भीती वाटते.
जिकडे बघा पूजाला भीती वाटते सीड्यावरून. चल पटकन, चल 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 ये. हाताला पकड ना माझे. गाई तिच्या मुलं मला बी राहत. अरे चल ना पटकन, हाताला धरते मी पटकन. पाय ठेव, हा ठेव.
गाईज, यांना नॉनव्हेज खायचा आहे, पण मला आज उपवास आहे, पण मी घेणार नाही यांना नॉनव्हेज. का सांगू, पैसे मी भरणार आहे, त्याच्यामुळं यांना काय खायला लागेल, व्हेज खायला लागेल. आज व्हेजच खायचं. आज का सांगू, गुरुवार आहे, त्याच्यामुळं मी व्हेज घेणार आहे बाबा. का सांगू, बिल मी भरणार आहे आणि ही लोक खाणार आहे, असं नाटक आहे. चला आपण काहीतरी तुम्हाला दाखवते. बघा बघा, असं काहीतरी आहे. हे काय घ्या तुम्ही, व्हेजमध्येच खायचा, नॉनव्हेजमध्ये नाही खायचा. चला बघू, आपल्याला नॉनव्हेजमध्येच पाहिजे. नॉनव्हेजमध्ये नाही, व्हेजमध्ये.
चला गाईज, फायनली ताईने आपल्याला मस्त इथे थंडा घेतलेला आहे. चला पिऊया फटाफट. आता आम्हाला निघायचं पण आहे. अरे तीन कशाला घेतले, दोनच तर घ्यायचं ना.
तुला पीत मग
मला पण घेतलंय. ठीक आहे. हा यार, जेवायचं पण आहे यार, काही खायला नको मागू.
मग थांब ना, पहिला नाही, पहिला थंडा पिऊ मग खाऊ काहीतरी. चल ये.
ठीक आहे चालेल, तसा करू. चल चला या गाईज, फटाफट खाऊन घ्या, पिऊन घेऊया. कसा लागतोय?
जांबार बाबा
अरे आरामाने आरामाने.
कोणतरी नाव काढला माझा.
अरे मग तुझा पोरगाला ना आणला ना तू?
हा गाईज, बाबू खूप लढत होता, पण हिच्या गाडीमध्ये हवाच नव्हती, त्याच्यामुळे आणला नाही त्याला.
मग मग त्याच्यामुळे ना आणलं,
आणि आम्ही तिघ तिघ जण आलो स्कूटीवर.
त्याच्यामुळं.
चला चला गाईज, हे बघा थंडा घेऊनच फिरतोय. ही पूजाच्या हातामध्ये बी थंडाच आहे. पूच. चला जाऊ.
ए तुमचा फोटो एडिट झाला पण.
आकाश, हा गाईज खूप छान छान फोटो काढलेत, खूप मस्त मस्त. इकडे बघा, खाली जाशील नीट. चला खूप मस्त वाटला, छान एकदम. पूजा चल. काय? मुलांची ट्रेन आली. आता मी डायरेक्ट ठोकलं असता या ना ट्रेनला डायरेक्ट. गाईस तुम्हाला माहित आहे आम्ही दोघी जणी असल्यावर खूप एन्जॉय करतो.
या अरे इकडून उतर, तिकडून उतरायला,
त्याच्या मुलं कुठून रे, त्या साईडून गय.
तिकडून.
म्हणून कोण कोण असं बोलतात ना का तुम्ही दोघी जणी जास्त ओव्हर करता, ओव्हर ऍक्टिंग तुमच्या असते, ओव्हर ऍक्टिंग बिक्टिंग काय ना, आमचं आहे ना तेच दाखवते, मस्ती मजा असं आम्हाला राहायला आवडतं म्हणून आम्ही तसे राहतो. सर्वांचे विचार खूप अलग अलग विचार असतात. तसे तुम्ही कोण काय काय नाही विचार करत, आम्हाला काही फरक पडत नाही, बिंदास करा काही बी विचार. आमची एन्जॉय आता नाही एन्जॉय करायची तर कधी करायची, आता नाही मजा करायची तर कधी करायची. काय रे आकाश, बरोबर ना?
बरोबर, एन्जॉय पाहिजे ना लाईफ मध्ये.
हा एन्जॉय पाहिजे.
तुम्ही येता येता मस्त एन्जॉय करून जाता, एन्जॉय पाहिजे लाईफ मध्ये.
मला आवडतं, मला फिरायला विरायला खूप आणि मस्ती बिस्ती करायला खूप आवडतं. मला कोण काय मला एवढा म्हणजे असं हे नाही, मी डायरेक्ट कोणाला बी डायरेक्ट आवाज बिवाज दे, मी बिंदास आहे एकदम बिंदास.
नाही तिने मना
हा मग सर्वांना समजला पाहिजे त्या गोष्टी. लोक असे कधी कधी बोलतात ना तुम्ही दोघी जणी ओव्हर ऍक्टिंग करता बोलतं, पण ओव्हर ऍक्टिंग आमची काहीच नसते. हे जायचं ना खाली, हे चल.
चला उतर, अरे उतर ना मग.
आता आम्ही निघालेलो आहे जायला.
तर चला आता काय सांगू, आपल्याला ओपनिंगला सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे आता घरी जाऊन रेडी व्हायला लागल. तर चला,
हॅलो.
तर चेंज होतं. तर चला काही आता आपण निघालेलो आहे. चला.
आता यो फिरवी लाके याच्यामध्ये.
हे बघा, ह्यो कसा फिरवतोय हो.
रस्ता माहिती का?
हा?
हा, तो रस्ता.
हा रस्ता शोधतो. हा, काय बोलतस?
तिकडून गाड्या येतात, तिकडून गाड्या निघतात.
हो काय? चला, मस्त की मी तर रेडी झालेली आहे, पूजा बी रेडी झालेली आहे. असं जरसं मी लुक केलेलं आहे, काहीतरी अलग. तर चला, मला केसच नाही आवडले, मला लब्बर पाहिजे होता असा तो आंबोड्यासारखा. आज मला म्हणजे गजरे लावलेले आहेत पाठीमागं, कधीतरी गजरे लावल्यावर खूप छान वाटतात. तर चला, मस्त आहे की आता आपण निघू, गाडी तर आता आलेली आहे.
तो ना पहिले योज आहे.
आई बघा कशात मेकअप करतात. आई इकडं बघ.
मग करायला पाहिजे, तेवढा तरी करायला पाहिजे. हा, बरोबर पावडर लावतोय.
आई तो फाउंडेशन लावायचा, पावडर लावायचा आणि तो पावडर लावायची दुसरी डब्बी आहे.
पाहिजे.
आपली मीना पावडरच बाबू ही.
मीना पावडर, नवीन सिस्टम म्हणजे मलाच दाखव. चला, आपण आलेले आहेत. कधी आल्या तुम्ही?
कधीच पहिल्या गाडीतच आले.
हो काय बबल्या, कॉंग्रॅच्युलेशन.
Congratulation, thank you.
अजून 10 काय खोलायचे आहेत त्यांना एक.
चला. किती?
मग त्याच्यानंतर त्यांना पेटी आणून द्यायची.
हा, 10 अजून? खोल. मस्त की छान असं दुकान सजवलंय, मस्त वाटतंय.
मस्तपैकी असा छान असा.
आणि इकडं पूजाची तयारी, म्हणजे पूजा झालेली आहे. आता आपण पाया बिया पडून घेऊ.
पान
कोण तो?
पाना खायची.
छोटा बच्चा समझ के मुझको ना समझना रे.
माझाही पकड.
आली एवढे लांब तुझी स्कूटी? बरं झाला स्कूटीवरती आला. दोन दोन मोबाईल दिला कोण? बाय ना आली, बाय ना म्हणता बोलतोय का? मग? नाही का अभी भी झगड़ा चालू है तुम लोग का?
दुकान बघा, पहिला आपण ओपनिंगला आलेलो या दुकानाच्या ओपनिंगला ना. आता तर दुकान बघा, बापरे, कसले कपडे भरलेले आहे, डेंजर. आणि सर्वजण असे बसलेले आहेत, मस्त वाटते. आणि बाबूचं बघा माझ्या काय चाललंय. तुला मामाने दिला?
बंटी, कसं वाटतं?
लय भारी वाटतं.
हा.
लय भारी. तुषारला विचार नाही, तुषारला, तुषारला.
कोण तुषार? ए, कसं वाटतं? तुझे व्हिडिओ छान काढतो रे इंस्टाग्रामवर. डायलॉग खूप भारी असतात तुझे, एकदम छान छान. मला आवडतात हा. मस्त आहे की जरा हे सर्व पुसून काढला पूजाने, मस्त लादी पुसली आणि मी सर्व हे टेबल मस्तपैकी पुसून काढले. आता पूजा इथं रिलॅक्स करते मस्तपैकी कपड्यांच्या वर, तर मस्तपैकी झोपलेली आहे. तुम्हाला दाखवते बघा, हे सर्व असं रोशनचे कपडे आहेत. आणि आया दादा बी झोपला इथं.
ए नाही, झोपलं नाही. तसा पडल्यावर बसून उभा राहून पाय दुखले, खुर्ची नाही बसला म्हणून इकडं पडल्या.
हा, पाय दुखायला लागलं. हा हो ग, दादाला तू तिकडून जा.
ए, दरवाजा लाव, दरवाजा लाव.
तू बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, इकडे इकडे ये. आराम दे आता.
यो टावेल नाही बाबू, दुसरा छोटा आणि छोटा.
राहून दे.
चला.
तो या
नको थांब, खोलू नको, खोलू.
या.
तू बाहेर चालले.
ये बाबू.
चालू कर बोललो, प्रेमलाल करतो बोलतोय.
बाबू काप. ये. चला चला, या या.
चला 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 चला.
Kids well.
Wow, nice opening, thank you.
काय लागला?
हा.
ए, आता केक केक कोण घेऊन येत?
मस्त की छानपैकी अशी ओपनिंग झालेली आहे.
मोठीच ओपनिंग होणार.
मस्त रेडी. अरे लगेच फुगोट बी आई फोडून टाकले.
बाबला जास्ती बारीक पोरांचे कपडे आणलेस तू.
हे बघा, आणि खूप छान छान कपडे आणलेले आहेत एकदम.
हे जास्ती पहिले तू जास्ती बारीक पोरांचे.
हेच जाता.
त्याला झोपाले.
त्याला सोडा,
यो बाबू,
आई बघ, आई, आई बघ, आई, आई.
नाही कापलं.
ये बाबू, ये इकडे.
आई बघ.
इकडे नाही.
बर्थडे केला आता, बघता बघता बर्थडे केला,
चल चल, बस बस.
बर्थडे केला बघता बघता.
पहिलेच लाईन चुकीची बोलली का बोलतो.
बाबा तेव्हा असा तिकडं
व्हिडिओ निघेल
जागत काही पण प्लॅन होतो.
डबल डबल
बाबा डेंजर.
बाबा साईड.
बाबा आईला.
का?
आई धर. आता तुला कचरा टिपाचा.
पैसे भरताय साला, माझ्या इकडून घ्या. काहीच नाही.
बाबा नको.
दोघांना कसा कुदवतो बघ. 2 मिनिटं थांब. ए, रेकॉर्डिंग मध्ये असं नको बोलू. हे वाट वाट. ये ये ये.
पैकी फोटोशूट चालू आहे सर्वांचा, असे सर्व फोटो काढतात. आमचा बाबू तर हिरोच झालेला आहे बघा, छान मस्त.
हीरो म्हणजे बडा हो गया.
तर चला आम्ही तर काढले फोटो.
घातला बाबूला कपडा. हो, उद्घाटन केलं यांनी.
बाबू हसतोय बघ कसला बाबा. काहीच आम्ही निघालेलो आहे जायला.
आणि ती जागा नाही होणार.
चला चला, काही झालेले आहेत घरामध्ये, अजूनपर्यंत कोणच आला ना, आम्हीच वाटतं पुढे आलो. चला. अरे तू इथंच. गाईज आमचा बाबू आला. ए टाकलो, ए टाकलो, ए टाकलो. गाईज मंडळी आलेली आहे, मंडळी आभारी आहे. आम्ही लवकरच आलो दादा.
तुमची रिक्षा होती, फोर व्हीलर होती.
हो काय?
रिक्षा कशी कुठच्या बी घालता रिक्षावाले.
अरे तरी लय ट्रॉफिक होती रस्त्यान, डेंजर ट्रॉफिक.
हा, मी तिकडून टाकली, तुम्ही फाटकांच्या टाकली, फाटकावल्या टाकली, आम्ही तिकडून टाकली.
हा हो हो का?
मग तिकडून मी गावात वाट लागली.
का
का पण कर
परत उडवला?
परत उरला.
आता टाकूच नको तो ब्लॉग, नको टाकूच नको.
आता टाकीतच नाही.
कर त्याच्यात मला ते सांग ना.
गाईज हे बघा युट्यूब वाले ना, आता दादानी दोनदा ब्लॉग टाकला, दोनदा तिकडून घालवला ब्लॉग.
काय माहित
मनुष्य असं वैतागते का सांगू, आपण त्या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतो आणि युट्यूब वाले असे करतात. दादाचा दोनदा ब्लॉग डायरेक्ट बंद, डायरेक्ट घालवला, सोहा केला त्याचा ब्लॉगचा.
स्वाहा.
दादा खूप वैतागला बघा, किती मेहनत घेतली आहे दादाने.
टाकूच नको, बंद.
आता तो नाही टाकणार, दुसरा टाकतो.
तुम्ही बोलता त्या गोष्टीमध्ये मेहनत नाही, पण भरपूर मेहनत आहे. ब्लॉग बनवतात ना तर त्यांनाच माहिती, ते सांगू शकतात कमेंट करून. मी तर बोलते
हा जे सांगा तुम्ही, मेहनत आहे की नाही?
<laughs> आहे हे आमचे नाही ना बनवत, मी तर बनवते ना, त्यांची बायको तर बनवते ना, मग ते बायकोला माहित आहे किती मेहनत लागते त्या गोष्टीसाठी.
ते बनवितच नाही.
बोलायला काय लोकांना काहीच जात नाही.
हो अजी, तुम्हाला बोलते ती टोमणा मारते.
हा नाही, माझ्या नवऱ्याला कसा टोमणा मारू, माझ्या नवऱ्याला माहिती आहे मी किती किती वाजेपर्यंत जागी असते ब्लॉग एडिटिंग करण्यासाठी.
हे देवा, तुझं तो बरोबर मला तोंड
मग गाईज बघा, अशी मी बोलायला लागलो ना तरी पूजाला प्रॉब्लेम होतो, बोलते तू जास्त बोलतोस.
तू जेलीस तेव्हा बी बोलत होती ना, आता आलीस तरी बोलते.
दादा, तुझं कपडे काढ चाल.
मला त्याला इसरू दे ना, का डिलेट झाला तो?
कोणला
काहीतरी कॅप्शन असेल ना, का सांग ना, काकी अरे सांग ना.
का गाईज भाषा. गाईज इकडे बघा, बाबू बघा कसं सांगते पप्पाला मला घे. बघितला किती हुशार आहे, आमच्या जवळ येत नाही.
ये ये ए बाबा,
हा आगाव आगाव, हे बघ, बघितला लय हुशार आहे बाबू.
ये माय बापू काय का?
अ टाकलं. पप्पाला मार, पप्पाला मार, मार चापट मार, चापट मार, मार चापट, चापट मार, मार पप्पाला मार. मी मारू, मी मारू, मी मारू, मी मारू, मारू तुझ्या पप्पाला, मारू, मारू पप्पाला, पप्पाला मारू काय तुझे?
बाजूला, ए.
हात करते.
मारीला मार, मारीला मार.
ए? मला मारता, आतुला मारता, आतुला मारता, आतुला मारता.
मार. केसवर, केसवर.
आता आपण जेवून घेऊ. इथं काय आहे? बटाट्याची भाजी. सर्व दमलेले आहेत. चला मी जेवून घेते. आणि चिकन केलेला मला नाही, मला उपवास आहे बाबा, मी नाही खाणार. सर्वजण जेवली आहे बघा, मीच लास्टला राहिलेलो आहे. पूजा आणि मी. याच्यामध्ये भात आहे, हे समोसे आहेत. समोसे नको बाबा आपल्याला, जसे समोसे चांगले नसतात शरीरासाठी. तर चला मी जेवून घेते, भाकरी खाते. तर चला गाईस, तुम्ही सुद्धा या जेवायला. गाईस, आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर काही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय, गुड नाईट. अजून एडिट करायचं आहे मला ब्लॉग. तर चला बाय.